तर नमस्कार भावांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या YouTube channel Mahesh Najan ग्राफिक्समध्ये. तर भावांनो, मकर संक्रांत 2025, तर आज आपण त्याची डिझाईन बनवलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि तुम्ही ही डिझाईन मोबाईलवर इझी बनवू शकता आणि कडक असा लुक त्या डिझाईनला देऊ शकतात. तर चला तर मग काही वेळ न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, आज सुद्धा आपण पिक्सार्टमध्ये एडिटिंग करणार आहे. तर PLP file तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही ओपन करू शकता. तर भावांनो, आज आपण पिक्सार्टमध्ये डिझाईन करणार आहे. तर पिक्सार्ट ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर काय असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर जो काय एडिट अ फोटो यावर टच करायचा आहे. जे काय आपलं फोल्डर आहे तर त्यामध्ये जायचं आहे आणि सर्वप्रथम तर आपल्याला बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड एकदम नॉर्मल पद्धतीत दिलेला आहे, तुम्ही बघू शकता ते पतंग वगैरे असे झूम करून. तर त्यानंतर आपण डार्क मोडमध्ये जाऊया. मोबाईल थोडा इश्यू दाखवते. डार्क मोड, इथं एडिट अ फोटो क्लिक करूया. बॅकग्राऊंड ॲड झाल्यानंतर आपल्याला इथं खाली तुम्ही बघू शकता ॲड फोटो नावाचा ऑप्शन असेल. सध्या ब्लॅक स्क्रीन व्हाईट झालेली आहे. तर त्यानंतर जो काय हा PNG आहे तिळगुळाचा पतंगाचा, तर हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. यानंतर तो एकदम रेग्युलर साईजमध्ये ॲड करून टाकायचा आहे. नंतर ॲड अ फोटो टच करायचा आहे. ॲड अ फोटो टच केल्यानंतर जो काय आपलं मकर संक्रांतीचं नाव आहे तर ते ॲड करून घेऊया आपण. तर ते ॲड केल्यानंतर बघू शकतात एकदम ओके डिझाईन वाटत आहे, आताच एकदम क्वालिटी वाटते. तर ॲड अ फोटो टच केल्यानंतर डबल आपल्याला सर्व लेअर ॲड करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर जो काय आपले जे काही आपण वाक्य दिलेलं आहे ते ॲड करून घेऊया. त्यानंतर जे काय मकर संक्रांती शुभेच्छक नाव आहे तर ते सुद्धा ॲड करून घेऊया. ॲड केल्यानंतर एडिट अ फोटो क्लिक करूया. त्यानंतर जे काय महाराजांचा फोटो आहे तर तो सुद्धा ॲड करून घेऊया. तुम्ही मला वाटतं या असं इथं ठेवू शकतात किंवा इथं सुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर जो काय तुम्हाला मी खाली एक असं खालची PNG दिलेली आहे बघा, ही तुम्ही ही सुद्धा ॲड करून तुमचं वेगळं नाव टाकू शकतात किंवा मग मी डायरेक्ट माझं नाव ॲड करून घेतो. तर बघू शकतात तुम्ही मग डायरेक्ट माझा फोटो वगैरे याची सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवून टाकूया. बघू शकता तुम्ही डिझाईन काय क्वालिटी दिसते.
तर आता आपण सेव्ह करून टाकूया, इथं डन करून टाकूया, कोपऱ्यात टिक मार्क करून. त्यानंतर स्क्रोल करूया. स्क्रोल केल्यानंतर ड्रॉ ऑप्शन आहे ब्रशसारखं, तर त्यामध्ये क्लिक करूया. आपल्या लेअरवर येऊया. थोडंसं बघू शकता तुम्ही, आपली काही चूक झालेली काहीतरी नंबर ही पेज आहे ती थोडीशी वर बसल्या गेलेली आहे, त्यामुळे तर ही डिझाईन आपल्याला सेव्ह करून टाकायची एकदम HD क्वालिटीमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला तर भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.